हॅलो, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, मी आता आलेली आहे आंबेरे जाकादेवी इथे आले, आमच्या नातेवाईकांकडे मी आले आणि तुम्हाला घर दाखवते, पाहू शकता कातळावर आहे हा बंगलो बांधलेला आहे. आता थोडासा पाऊस पडतोय, असं छान व्ह्यू वाटतो इकडे मस्त. आणि दाखवते तुम्हाला सगळीकडे कसं आहे. कातळ म्हणजे काय असतं माहिती का, डोंगर असतो, डोंगर डोंगर म्हणजे कातळाचा दगडाचा भाग असतो, म्हणजे असा कातळाचा दगड असतो, पाहू शकता तुम्ही. आणि ते कातळ मग फोडून झाडं वगैरे लावली जातात, पण रानटी झाडं अशी येतात, तुम्ही पाहू शकता ती रानटी झाडं आहेत. तर छान असा बंगलो आहे इकडे त्यांचा. हां, आमचे आनंद बिरजे म्हणून मामा लागतात ते नात्याने, तर त्यांच्याकडे आम्ही आलो, घर पण दाखवते. आणि तुम्ही पाहू शकता हे बघा कातळ फोडलेलं आहे. आणि हां, तर इथे ना कसं पाणी साचलंय बघ पावसामुळे, पावसामुळे पाणी बघ कसं साचलंय.
भाजी असते ना? हा, तिथे जाऊ शकतो.
हम्म, तिथे तुळस पण आहे छान. आणि तुला माहितीये का, ती बघ तिकडे ना चिऱ्यांची खाण आहे बाजूला, लांबून दाखवते मी. चिऱ्याची खाण म्हणजे जिकडे चिरे काढतात कातळामधून.
अच्छा.
हम्म, आणि त्यांचं घर बांधलं जातं मग चिऱ्यांपासूनच कोकणातली घरं बांधतात ना. आता हे सर्व जे आहे ना चिऱ्याचंच बांधकाम आहे बघ, हे बघ, हे सगळे आहेत ना चिरे, हे चिरे लावलेले आहेत आणि ते चिऱ्यांवर जमीन केलेली आहे. तर इथे मस्त असं तुळस वगैरे आहे.
ती जमीन जिऱ्यांवर केली आहे.
हा हा, हे बस खसे खड्डे खड्डे पडलेत ना बघ, तर त्याच्यामध्ये पावसाचं पाणी आता साचलंय.
पण इकडे इथे मातीची. हा,
आणि इथे घरं कमी आहेत म्हणजे, हा हा, लांब लांब घरं आहेत.
खूप लांब लांब आहे, म्हणजे हा पण खूप लांब.
यांचं घर मी आतून पण दाखवते. उर्वी ये उर्वी, आपण चिऱ्यांची खाण दाखवूया. तर हे घर आहे समस्त कातळावर बांधलंय.
कुठे ग?
ती बघा तिकडे चिऱ्याची खाण आहे, कावळे बघ किती, ते बघ ती तिकडे चिऱ्याची खाण आहे, ते बघ ते लांब दिसते तिथे चिऱ्याची खाण, म्हणजे तिकडे चिरे असे, चिरे म्हणजे काय असतं, हे जे खडक असतो ना त्याच्यातून ते चिरे असे कापून काढतात.
कुठची? हा, शोधतात. हा, कसं?
दगड असतो चिरा, हे आता मी दाखवलं ना तुला, याला पण चिराच म्हणतात. हे बघ, हा पण चिराच आहे, तो असा कापून काढतात, ती चिऱ्याची खाण म्हणतात.
हो, पण
जिकडे चिरे मिळतात ना त्याला म्हणतात चिऱ्याची खाण.
हा, अच्छा.
हा, तर इथे ही झाडं पण आहेत.
तेव्हा तिथे विहीर आहे.
आंब्याचं झाड आहे.
दिसतंय तिथे बघ, तिथे विहीर आहे.
हम्म तिथे विहीर पण आहे. कुठे विहीर आहे?
तिकडे ती दिसते लाईट, पाईपलाईन, तिथे विहीर आहे.
आईस्क्रीम. कुठे विहीर आहे?
ही लाईट दिसते ना, लपीच्या पाण्यामध्ये जाते.
ओके, तिकडे विहीर पण आहे.
हा,
हम्म. आमचं आत्ताच जेवण झालं. अं, मस्त त्या मामीने जेवण बनवलं होतं.
तू जेवलीस पण?
चिकन, अं, चपाती, भात, मस्त असं छान जेवण होतं.
आणि
झणझणीत. आणि जेवल्यानंतर आम्ही हे आईस्क्रीम खातोय. हम्म.
झणझणीत म्हणजे तिखट ना?
हे बघा, इंग्लिशचा पापड आणि मराठीचं माकड. तिला ना बहुतेक मराठी वर्ड आहेत ना ते समजत नाहीत.
म्हणजे
झणझणीत, हा spicy, spicy, you know spicy.
मला खूप समजतं मराठी.
हम्म झणझणीत म्हणजे स्पायसी.
मग तेच बोलले ना तिखट.
हम्म. <laughs> दाखवते विहीर पण. इकडे इकडे कातळ आहे, त्यामुळे विहीर आहे ना. हम्म.
म्हणजे
विहीर खूप खोल खणावी लागते. जास्त खोल आपण खणू ना तेव्हा पाणी लागतं. ती विहीर पण दाखवते.
पण ते बोलले की पंधरा फूट खोल होती.
सध्या थोडासा पाऊस आहे, पाऊस गेलाय. आता आपण थोडस जाऊया विहीर बघायला. उर्मी आहे. बापरे, इकडे विहिरी खूप खोल खणावे लागतात. पाहू शकता इथे पूर्ण हे असं कातळ म्हणतात, दगड आहे दगड. कुठे विहीर आहे? दिसतच नाहीये. अच्छा, तिकडे आहे, लांब आहे. हम्म. तिकडे विहीर आहे. तुम्ही पाहू शकता कातळ दगड, असे दगड आहे तिकडे. कंपाऊंड आहे पूर्ण जागेला. रानटी फुलांचं झाड आहे. तर इकडे आहे विहीर, आपण बघूया विहीर. खूप खोल आहे. Fort fifty fifty foot fifty feet आहे खोल. तर आता आपण आलोय विहीर पाहायला.
ही आहे विहीर, पण ती पूर्ण झाकलेली आहे कारण फिफ्टी फीट आहे ना खोल. बघूया, थांबा थोडंसं दगड काढून बघूया. बापरे, पाहू शकता केवढी खोल आहे. आणि त्याला असं वरती कवर घातलंय. बेडकं वगैरे असणार. बापरे, इथे माती आहे. करवंदांचं झाड दिसतं इकडे. ही सड्यावरच असतात ना अशी झाडं. पाहू शकता हेच ते कातळ. पण कातळावर असं गवत पण येतं. हा, हे रानटी गवत आहे. आणि आता या कातळावर पण आता पाऊस पडून गेला की हिरवळ दिसते. तर इथे तुम्ही पाहू शकता टाकळ्याची भाजी आहे. आणि या ठिकाणी पुन्हा मग असं नवीन गवत येतं. इथे आज पण जर दोन तीन महिन्यांनी जर मी इथे आले ना तर इथे पूर्ण तुम्हाला सगळीकडे असं हिरवं हिरवं दिसेल. मी इकडे आहे,
कुठे फिरत होती?
विहीर पाहिली मी.
दाखव.
आता काय मी तुला बोलवत होते, तू आलीच नाही.
मला तर दिसले बाहेर येत होते तेपर्यंत तू गायब झालीस.
मी हाका मारल्या तुला, उर्वी उर्वी उर्वी, तू नाही आलीस.
परत झाला. मी ऐकलं कोणतरी उठली आणि आत बाहेर. तर मला तो हा
उर्वी, कातळावर ते खड्डे कशासाठी खणलेत माहिती आहेत का? झाडं लावायला. कारण कातळावर कसं माती नसते ना, तर कातळ फोडून ते मशीनच्या साहाय्याने कातळ फोडतात, म्हणजे ते दगड फोडतात आणि मग त्याच्यामध्ये झाडं लावतात. तर त्यासाठी ते खड्डे खणलेले आहेत.
इथे एक आहे आणि तो बघा तिथे आहे. असे ठिकठिकाणी खड्डे खणले आहेत ते झाडं लावण्यासाठी. इथे वेगवेगळे पक्षी पण दिसतात मस्त. कावळ्यांना जेवण घातलंय. पूर्वी ये.
एकशे ऐंशी, दोनशे मीटर, दोनशे चाळीस मीटर.
तर हे कातळावर बांधलेलं घर आहे, तुम्ही पाहू शकता.
अरे, हे बोलते ना, ते कातळे
बंगलो आहे मस्त, प्रशस्त असा किचन रूम आहे मोठं.
आयला त्याने अर्धा बंगला लाल झाला इकडे आतमध्ये सगळं हे असतं. ते आम्ही आलो ना,
इथे देवाची रूम आहे.
ते पण देवाचे लोक.
या मामी आहेत. इथे देवघर सुद्धा खूप मोठं असतं, पाहू शकता देवघर. आई ओळख करून देते. हा, तुझी मावशी,
हे लोक आणि
ही तुझी मावशी आणि मग हे मामा, मावशीचा मुलगा.
आता हे लोक ना एटीत ना लोकांना कन्सेशन ना, लोकांना पुढचे अकरा
म्हणजे असं नातं आहे तुझं, तुझ्या मावशीचा मुलगा.
मी पाठी मला तर पुरं स्पीड होते. मला नंबर होता एकोणचाळीस.
म्हणून तुला मामा बोलवली आणि ही
पाठी साहेब
हो,
मामी.
बसतात ना, ते मधली सीट बरोबर.
आहे मामी.
तसं त्याने ड्रायव्हरने ब्रेक मारले ना दोन तीन वेळा.
हा हा बेडरूमचा
कुठला हा हा कुठला रूम आहे?
हा हा पण किचन.
हे पण किचन आहे, हे सुद्धा किचन आहे. दोन किचन आहेत.
धावत पुढे एसटी बिल्डिंग
मोठं घर आहे खूप. तुम्ही पाहू शकता एवढं मोठं घर कातळावर बांधलेलं आहे.
हो.
म्हणजे हा एक रूम आहे.
ते बघ, ते दाखवते.
हा,
एसटी बिल्डिंगला आता
हे कातळावर बांधायला किती मेहनत घ्यावी लागली असेल एवढा मोठा बंगलो.
वावरला उतरलो साडेचारला.
हे शोपीस बाहेरचे.
हम्म.
वावर एक रिक्षावाला होता, रिक्षामध्ये
जाऊ दे आता.
इकडे आलो सकाळी.
इथे पण टॉयलेट आहे, तिथे बाथरूम आहे आणि बाहेरच्या साईडला पण आहे. इथे पण टॉयलेट बाथरूम आहे. इथे एक रूम आहे.
हा हा.
ते पक्षी बघ उडाले ते तुला बघून.
मी काय
उर्वी ये इकडे.
बाकी सगळं टाकलंय.
उर्वी तुला बघून उडालेत ते.
This is unfair.
झाडावर किती आहेत बघ. अगं त्यालाच म्हणतात कातळ,
हे ला. हे असली दगडी दिसतंय ना हे असं.
त्यालाच म्हणतात कातळ.
कातळ म्हणजे दगड आहे ते, डोंगरावरचे दगड.
या खोलीत
ही रूम नाही दाखवली, ही एक रूम आहे. मम्मी, हे घर बांधून किती वर्ष झाली? काय दोन हजार अठरा पासून काम सुरू केलं, कंप्लीट कधी झालं?
केला वीस.
दोन हजार वीसला कंप्लीट झालं.
हम्म. आम्ही वापर करायला लागलो म्हणजे वीस पासून राहायला लागलो.
अच्छा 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 वीस पासून राहायला लागलं. मग तुम्ही मुंबईलाच असतात ना कायम सर? हा, इथून पण इथून पण छान दिसतं एकदम. पाणी विहिरीचं आहे, पण हे पाणी आता आमच्या गावामध्ये कसं थोडंसं मचूळ लागतं ना पाणी, कारण समुद्र जवळ आहे, खाडी जवळ आहे. आणि हे घर आहे कातळावर. आणि तुम्हाला माहिती आहे का की कातळावरच्या ज्या विहिरी असतात ना, ते पाणी तुम्ही प्याल ना तर एकदम गोड असतं चवीने.
मावशी मछली म्हणजे काय?
मगाशी पण मी प्याले पाणी, पण मला वाटलं बिसलेरीचं वगैरे असेल, तर बिसलेरी नाही आहे, हे विहिरीचंच पाणी आहे. बिसलेरी पाण्याला पण मागे काढेल.
मचळू म्हणजे?
पंचावन्न फूट, एकावन्न फूट लांबी आहे.
मचळू म्हणजे?
एकावन्न फूट.
हम्म.
मिचळू म्हणजे?
तुम्ही पाहिलीच ना मगाशी विहीर, फिफ्टी वन फीट.
हा,
मगाशी मला वाटलं फिफ्टी, पण ते मामा म्हणतात की फिफ्टी वन फीट खोल आहे ती विहीर.
ही नवीनच बांधली. विहीर नव्हती इथे. विहीर खोदून खोदली, सुरुंग लावून फोडली आणि
हम्म. मस्त.
मावशी मिचवळ म्हणजे?
पंचवीस पंचेचाळीस का शेहेचाळीस फूट होती.
हम्म.
मिचवळ मिचवळ.
नंतर परत साप माळ काढला खालचा आणखी पाच
हे मराठीचं माकड बघा मला विचारतंय, मावशी मचूळ म्हणजे काय?
एकावन्न फूट काढली आणि वरती जाळी लावली लोखंडाची.
ही.
वरती वरती तो वीस कपडा हे टाकला,
खारं पाणी त्याच्यामध्ये मिसळलेलं असतं ना,
हं.
तो कागद ते काही कचरा नाही.
तर खारं पाणी थोडं मिश्रित असतं ना ते पाणी,
आणि परत एक
हा.
तर ते चवीला मचूळ लागतं, म्हणजे असं गोड नाही लागत, त्याची चव अशी बुळबुळ वेगळीच लागते.
कागद आता
बुबुळ.
अगं म्हणजे ते असं क्लीन नाही लागत पाणी, कशी वेगळीच लागते टेस्ट.
मोबाईल दे माझा, त्या घ्यायला फोन करतो मी.
अच्छा.
सावळ्या घना
चांगल्या गाणं म्हणजे?
का छेडशी मनाच्या आशा, का छेडशी मनाच्या आशा, तारा पुन्हा पुन्हा
ही.
ये सावळ्या घना घना. पाण्यातून या मोहुनी गाणे जलाचे झुले, आता प्रियाची चाहूल येता झुलवी तृणा तृणा ये सावळ्या घना घना.
बाजूला.
जर्सी आहे, हिचा वेगळाच आवाज येतो, ती वेगळीच ओरडते, वेगळीच हंबरते.
शंभरचे
हंबरते म्हणजे आवाज करते वेगळाच.
उर्वी, उर्वी. असं आहे का?
घटना करून राहते.
हम्म. बोंबील आणि माकूरचं पटत नाही.
ते काय आता कसं आपण तर पाणी हे बोंबील पकडायला मुंबई साईडला आहे.
नाही. मुंबईलाच बोंबील चांगले मिळतात.
घे चहा घे.
मुंबईला आहे, गुजरातला आहे.
हा बोल.
हा.
मी आपले आहे.
हा आंबा आहे मामीने दिलेला, रायवळ आहे, रायवळ. बघायला पाहिजे कसं आहे तो.
गेला ना तुला.
अजून आंबे कुठल्या झाडा या झाडावरचे रायवळ आहेत का ते?
हो, राय.
कसे लागतात चवीला?
चांगले गोड.
मस्त गोड. हे उर्वी, हे बघ मामी आईने आंबे दिलेत ते घे, घे लवकर घे उर्वी.
ये.
तरी
उर्वी फोटो काढतेय. घेते मी घेते.
तुला यायचं आणि
मस्त आंबे आता मी हे खाणार. चवीला कसं लागणार माहित नाही, छान लागत असणार आंबे.
तो हंबा बघ अजून आपल्याकडे बघतोय.
आंबा बघ खाऊ इथेच खावासा वाटतोय.
छोट आहे आंबा, पिकलाय का?
रायवळ
हा नाही.
अजून दोन आहे ना,
हा.
अजून दोन गाई होत्या
आई आता एकटी दिसते, तिच्या जोडीची गेली कुठे तरी.
म्हणून ती ओरडते. अजून दोन गाई होत्या.
आराम करतायत.
खिडकीवर
हो, आणि तिकडे बेडकाची पिल्ल दिसली आम्हाला.
आराम करतायत ते.
आरामात एकदम. किती खड्डे पडलेत?
दोनशे अडतीस एवढा एरिया.
दोनशे अडतीस. मग आता ह्या सगळ्यामध्ये हे करणार, झाडं लावणार.
हा, आता सगळ्यामध्ये लावायचे. आता बघू इकडे थोडं थोडं करून. आता पावसाळ्यात नाही,
हा, पावसाळा म्हणून थांबलाय काय?
जेसीबीने साफ करायला लागतील पहिले.
जेसीबीने साफ करायचे. सुरुंग लावून फोडले काय ते खडक? पण मी काय म्हणते, ह्याच्यात तुम्ही माती टाकता काय खड्डा खणल्यानंतर?
सुरू. हो, मात माती टाकायची आहे माती.
तेव्हा खडक असतो ना आतमध्ये, फक्त खडक, आणि मग नंतर
खडक. हो, नंतर तो खडक फुटतो. खडक फुटल्यावरती भेगा जातात आतमध्ये, पाणी मुरतं.
फुटतो. हां
पाणी मुरल्यावरती आतमध्ये मग नंतर झाडांना मुळं जायला जागा भेटते सफिशियंट.
हां, अच्छा अच्छा. पण तो खड्डा किती उंचीचा असतो?
डिपेंड करतो कसा सुरुंग फुटला तो.
अच्छा, म्हणजे एवढं. आणि मग त्याच्यामध्ये माती टाकायची काय?
त्याच्यात माती टाकायची, झाड लावायचं.
हां. हम्म. ती ती तिकडे जी कलमं दिसत आहेत ना, ती अशी अ, सुरुंग फोडून खडकामध्ये लावलेली आहेत की मातीमध्ये आहेत ती?
नाही, ते अगोदर माती अगोदर लागलेले, अगोदर पासून आलेले.
पण तिथे माती आहे.
हो, थोडी माती आहे, माती पाहिजे.
अच्छा, मग माती आहे म्हणून ती मातीमध्ये आली आहेत. ती लावलेली नाही आहेत. आता मामीने आंबा जो दिला ना तो रायवळ आहे, म्हणजे ती आलेली आहेत, म्हणजे कोणी लावली कलम नाही आहेत ती. दोनशे अडतीस खड्डे आहे बघ, पाहू शकता इथे पण खड्डे आहे. तरी मी म्हटलं आल्यावर हे खड्डे कशाला आहेत बापरे. पण मग रात्री येताना वगैरे सांभाळून यावं लागेल. खड्डे आहेत तर खड्ड्यामध्ये पडणार. इथे एक खड्डा आहे, खड्डे आता पाण्याने भरलेत पूर्ण.
या मामाने मला आहे ना दोन तीन दिवसाची पिल्ल होती आणि त्याच्यावर फुलपाखरं.
बेडकाची पिल्ले. हम्म. इकडे खड्डे आहेत, सगळीकडे खड्डे आहेत. ते बघ, मला वाटलं एक दोनच खड्डे आहेत, ते बघ सगळीकडे खड्डे खणलेले आहेत. कळलं तुला खड्डे का खणतात? त्याच्यात नंतर माती टाकतात, कारण हा पूर्ण दगड असतो ना.
हो.
हम्म.
हे इकडे.
सगळीकडे खड्डे आहेत, म्हणजे आता ह्यांना झाडाची लागवड करायची इकडे. हे बघ इथे पाणी किती साचलंय.
तिथे तर अजून साचलंय.
हम्म हम्म हम्म
तिकडे पण खड्डा बघ. या खड्ड्यामध्ये बघून कळतं की किती जोराचा पाऊस पडतोय.
हम्म. किती खडक किती आहेत बघ खड्डे.
हे बघ,
हो,
त्याच्यामध्ये अजून पाणी भरलं.
दोनशे अडतीस सांगितले ना त्याने,
दोन अडतीस म्हणजे
टू थर्टी एट.
बापरे. बैल काय करतोय?
ते बैल नाही, ती गाय आहे. पण हा खडक आहे तरी याच्यामध्ये बघ कशी झाडं आली आहेत आणि हे गवत येतं ऑटोमॅटिक या खडकामध्ये. फोडल्यानंतर हे दगड असे फुटून बाहेर झाले, तुकडे झाले दगडांचे. कळलं? हा, ती सांगते वरती टेरेसवर बघून येऊया जरा.
पण विमानात तर कुठून आणू शकत नाही.
हा,
अरे त्यांची ती चांगली आहे ना, आता एवढा पाकेट आहे.
सावकाशा
इथून सगळे खड्डे दिसतात बघ. इथे इथे पण छोटस टेरेस वाटत.
पाय घसरेला उर्वी.
हो, शेवाळी आहे ना.
इथून मग ती खाण दिसते बघ चिऱ्यांची स्पष्ट.
आणि त्याच्या बाजूला पण नाही आहे, त्याच्या पाठीला दिसतंय बघ.
ती चिऱ्यांची खाण आहे.
चिरे.
अगं बाजूला चिरे नाही लावत, ते चिरे लावलेत ते काढलेले चिरे आहेत ते. ते चिरे खणले ना ह्याच्यातले डोंगरातले, की मग तिथे खड्डा पडतो आणि ते पाणी साचलंय.
हा हा हो.
हम्म. घसरायला होणार उर्वी.
ते आणि पाय
हम्म.
बंद नाही केलं.
ती विहीर बघ, मगाशी आपण मग गेलो होतो ना बघायला.
तू
हा ती ती बघ कशी म्हैस गा गाय ओरडते.
हम्म खोल वाटते. काय?
किती आहे? अरे हे बघ, एवढी फाईल भरून दहा बारा गेलेलो घरामध्ये होतो.
चला
समोर गेलो.
चल
नाही गेलो.
काय?
चप्पल दे.
आता राहिलाय बघ. अरे मी चप्पल घातली ना.
चला, आता आम्ही सर्वजण निघालो. आता आम्ही निरोप घेतोय.
नखरा करू नका, चप्पल द्या. ही बघ चप्पल दे.
आम्ही निघालो सर्वजण. चला.
मी चप्पल
तर मी सांगितलं, प्रकाशच्या बाजूला समोर हा प्रकाश आहे आणि आमचा आहे.
आम्ही कुठे गेलो तरी ह्याला मी म्हण
त्याने लाईट लावली की रात्री इथे दिसतं सगळं.
ते दोघेच असतात.
म्हणजे या घरामध्ये फक्त सणाला वगैरे येतात मे महिन्यात वगैरे, नाहीतर मग मुंबईला.
मुंबईचा पण बघायला लागतं.
हो.
हा
पिशवी घेतली गीता?
हा घेतली. हे दुसरी पिशवी घेतली.
मी नाही घेतली. घेतली.
आता आई आणेल तेव्हा. <laughs>
आता आम्ही आताच जातो ना.
हर्षद जाताना येऊ आता आम्ही, बघू घरात कोण आहे काय, आणि असेल ना तर आम्ही पुढे येऊ, मग फोन करू आम्ही, नंबर आहे ना आता.
हा. हम्म.
हां, बाय बाय.
हा, चला. हम्म.
<laughs>
हो हो.
हा.
बाय. <laughs>